नमस्कार मित्रांनो, Smita's Virtual Academy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण स्वामी विवेकानंद यांच्याविषयी अप्रतिम सुंदर असे भाषण बघणार आहोत. माझ्या अमेरिकेच्या बहिणी आणि बंधूंनो, हे वाक्य ऐकलं म्हणजे आठवण होते ती स्वामी विवेकानंद यांची. आज 12 जानेवारी, स्वामी विवेकानंद जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, स्वामी विवेकानंद हे एक महान भारतीय तत्त्वज्ञ आणि संन्यासी होते. त्यांच्या वडिलांचे नाव विश्वनाथ दत्त आणि आईचे नाव भुवनेश्वरी देवी होते. स्वामी विवेकानंद लहानपणापासूनच हुशार होते. स्वामी विवेकानंद यांनी आयुष्यभर सामाजिक कार्य केले. त्यांनी हिंदू धर्मातील अनिष्ट रूढी परंपरांना विरोध केला. आपल्या संस्कृतीचा खरा सार जगाला दाखवला. सामाजिक समता आणि न्यायासाठी आवाहन करून स्त्री शिक्षण आणि विधवा पुनर्विवाह चळवळीत महत्त्वाची भूमिका बजावली. स्वामी विवेकानंद हे उत्तम वक्ते आणि विचारवंत होते. सन 1893मध्ये स्वामी विवेकानंद अमेरिकेतील शिकागो येथील धर्मपरिषदेत सहभागी झाले. त्यांचा वेश पाहून लोक आश्चर्यचकित झाले. हा संन्यासी काय बोलणार असे त्यांना वाटले. पण जेव्हा त्यांच्या भाषणाची सुरुवात माझ्या अमेरिकेतील बंधू आणि भगिनींनो या शब्दांनी झाली आणि टाळ्यांचा एकच कडकडाट झाला. स्वामी विवेकानंद यांनी जगाला विश्वबंधुत्वाचा संदेश दिला. त्यांनी तरुणांना स्वावलंबी बनण्यास आणि समाजात सकारात्मक बदल आणण्यास प्रेरित केले. 4 जुलै 1902मध्ये स्वामी विवेकानंद यांनी जगाचा निरोप घेतला. त्यांची जयंती राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरी केली जाते. शेवटी जाता जाता स्वामी विवेकानंद यांनी दिलेला मोलाचा मंत्र मी सांगेन. उठा, जागे व्हा आणि आपले ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. त्यांना माझा शतशः प्रणाम. जय हिंद, जय भारत.